नंतर हे दोन्ही बाजूला होतील अशा स्वरूपाचं भाजप समोर आव्हान राहील अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे आपला काय राजकीय अंदाज म्हणतो काय होऊ शकतो नाही तर चार निकाल ज्यावेळी बाहेर पडेल त्यावेळी निकाल बघून वागणाऱ्यांची संख्या पलीकडच्या बाजूला जास्त आहे त्यामुळं निकाल बघून थोडीशी फळाफळ होणारच आजारी असल्याचं कारण सांगितलं जात आहे काही माहिती आहे संपर्क आहे नाही मला काही माहिती नाही आजारी आहेत का नाही याची मला माहिती अजित पवार पवार नाराज आहेत भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवित आहे बाकी जे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती संपर्कात वगैरे आहेत का नाही हो माझ्याकडून संपर्क ज्या वेळेला अजित पवार असं काळासाठी अज्ञातवासात वासात जातात किंवा संपर्काच्या <laughs> बाहेर असतात अचानक आजारी झाल्याचं सांगतात त्याच्यानंतर महिनाभराने पंधरा दिवसाने काहीतरी राजकीय भूकंप होतो ज्या वेळेला काही तसा घडेल असा आपल्याला अंदाज वाटतो का किंवा काही वेगळं घडेल असं शक्यता आहे का एक पहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी अज्ञात गेलं अज्ञातवासात गेलं त्याची एवढी चर्चा करण्याची गरज नाही प्रायव्हसीची गरज असते इतका काळ प्रचार केल्यानंतर दोन तीन दिवस सुट्टी घेतली त्याच्याविषयी एवढं अखंड तांडव करणं योग्य असं मला वाटत पण इतर नेते ही प्रचारात होते ते असं काही त्यांचा चॉईस आहे ना प्रत्येकाला चॉईस आहे कुठं जाऊन प्रचार करायचा कुठला प्रचार टाळायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना त्याला आपण कंपल्शन का करताय दो, दोन दिवसांपूर्वीच मोदींचा रोड शो मुंबईत झाला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका